जोडीदार दगड्या, हे बघ,
काय रे गंगा? हो शायला मला घाम फुटायला लागला बघ.
आयला रिॲक्शन चढलेला का मला काही म्हण गाड्या.
आईला तू कसं बी कराय. अगं बाई, आणि कसं काय झालं? अहो
अर्धी माणसातनच गेलं ती बाया जमा झालं आता.
आईला पावलीच हरवली बघ त्याची.
त्याची ती हरणाला हात लावल्यामुळं तसं झालं त्याच.
तो आईला मग आता या आबांनी विचारलं म्हणजे काय सांगायचं आपण?
आता आपण आबांकडे जायचंच नाही. आता
इकडची इकडेच आपलं बघायचं काय ते.
काहीतरी इलाज करायचा दवाखान्याचा, डॉक्टरचा, आणि मग त्यांना चांगलं झाल्यानंतर.
हा घेऊन जाऊ घरी. चालतंय आईला मग सल्ला घ्यायसाठी आपल्याला काहीतरी केलं पाहिजे कोणाकडे.
आता आपण पुण्याचे गिदडसिंग डॉक्टर आहेत का नाही, त्यांच्याकडे जायचं.
शबास. हा आईला मग ती पुण्याचं गिदडशीन डॉक्टर,
हा, ती प्रसिद्ध माणूस आहे डॉक्टर.
तू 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 त्यांना घेऊन चल लवकर ताबडतोब.
चल लवकर बरं त्या डॉक्टरकडे जावा.
पुण्याचे गिदडसिंग डॉक्टर म्हणतात तो आम्हीच. दवाखाना टाकल्यापासून एक देखील गिऱ्हाईक नाही, परंतु कंपाऊंडर कुठे गेलाय त्याचा काही तपास नाही. कंपाऊंडर,
Yes sir.
आज आपण दवाखाना टाकून किती दिवस झाले
बरेच 6-7 महिने झाले.
आणि मध्ये ऑपरेशन झालेलं तर तुम्हाला माहितच आहे.
हो, गेल्याच आठवड्यात अधिवेशन भरलं होतं ना पुण्याला.
हा,
त्या अधिवेशनात तुम्ही 9999 कमी 10,000 गाढवांचे ऑपरेशन केले.
केले का नाही?
हो
परंतु आज झाले 8 दिवस आपल्याला गिऱ्हाईक नाही.
हो,
ह्याच्याबद्दल काय करायला पाहिजे?
मी सकाळ धरून वाट बघतोय पण एकही पेशंट.
डॉक्टर आहेत का? डॉक्टर आहेत का?
डॉक्टर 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 आहेत का?
थांबा, काहीतरी आवाज येतोय.
हो डॉक्टर आहेत का?
आहेत डॉक्टर, आहेत आहेत.
ए चल गंगा.
ए, डॉक्टर साहेब आता.
कंपाऊंडर, पाडो
Yes sir.
पाडो पाडो
पाडो पाडो पाडो.
पकडा पकडा पकडा.
सगळ्यात लहान सुई घेऊन ये आपली.
बर बर.
अहो काय चाललंय काय डॉक्टर?
आणा लवकर.
अहो डॉक्टर साहेब,
कंपाऊंडर, औषध भरा सुईमध्ये.
मला नाही काय झालं, मला काय झालं नाही.
आईला डॉक्टर हागायला लागलं का काय?
भरले का?
असं करतोय.
हा, इकडे द्या. नेम धरून मारा.
चांगलं मारा चांगलं.
आ आ ठोका चांगलं ठोका.
आईला आईला हाना हाना चांगलं हाना.
हा
वा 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 वा.
हा
आईला गंग्याला बरं वाटत असेल. मला वाडा मला वाडा मला वाडा.
हा हा, धरा धरा. उठा उठा उठा. कसा काय वाटतोय? आराम वाटतोय का?
आगे मागे हो.
आ जीवाला आराम वाटतोय का?
डॉक्टर साहेब, इंजेक्शन लय मोठं दिसत होतं.
आ
कशाचं होतं?
सगळ्यात लहान सुई होते.
कशाचं होतं इंजेक्शन?
आ हे गाढवाचे होते.
कशाचं? गाढवाचं होतं का? तू डॉक्टर आहे का पाडो?
नाही नाही हो गंगा, अजून एक घे तू, अजून एक घे.
मला काय झालंय?
आईला तुला पाड.
इसको पाडो.
इकडे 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 धर, तुला खायला धर.
ए डॉक्टर को मारताय का रे?
ए ए तोंडच फोडीन.
ए डॉक्टर, तुमच्या शान कोण आहे दोघात?
आ
दोघात शान कोण आहे तुमच्या? डॉक्टर कोण आहे मेन?
ओळखत नाही का आम्हाला?
नव काय
पुण्याच्या गिदडसिंग डॉक्टर म्हणतात तो आम्हीच.
गिदडसिंग डॉक्टर तुम्हीच होय?
हा, <laughs> आम्हाला सवय आहे, सवय आहे.
कुणाला बी कसं पाडू म्हणताय?
पाडायची.
ह्याच्यामुळे तर दवाखाना चालत नसेल.
आम्हाला गाढवांना पाय बांधल्याशिवाय पाडता येत नाही.
हा तसं आम्हाला गाढव म्हणून पाडलं वैर.
गाढवा
मला वाटलं गाढव चालेल.
नाही नाही हो, पेशंट पाठीमाग आहे.
आम्हाला वाटलं तुम्ही पेशंटच आहे,
हाय का?
ए, त्या सुधाकर साहेबाला
म्हणजे पेशंट पाठीमाग आहे.
थांबा थांबा डॉक्टर साहेब, डॉक्टर साहेब
काय झाले डॉक्टर साहेब बरं का,
हा,
चला.
एका आम्ही जंगलात गेलतो, एका
डिग्री आणा. हा,
हे का हे आलं आलं सर, इकडे इकडे.
हरणाला हात लावला तेव्हापासून असं करतात बघा, ते
ते काय करतात?
पावले हरवले त्यांची.
कंपाऊंडर, आपली डिग्री घेऊन या.
हा
तिथं डिग्री आहे, डिग्री घेऊन या.
गंगाराम बाया इकडे कशाला ग मला आणलं या?
आ?
आला काय अगदी बॉय बोलतोय.
आयला काय अवघड आहे गाड्या. डॉक्टर नीट तपासा,
हा,
बघा बघा डॉक्टर साहेब बघा.
डॉक्टर साहेब हे घ्या डिग्री.
डिग्री आणलेली आहे.
तपासा तपासा, नीट नीट तपासा बरं का.
तुम्ही असं करा, इकडे तोंड करा.
पैसे किती घ्या. कोण?
काय आम्ही काय करतोय तुम्हाला?
तुम्ही इकडे तोंड करा.
मला नाही काय झालंय, मला
काय झालेलं नाही, तुम्ही ह्यांच्या संग आलेला आहे का नाही?
त्यांनाच तपासा,
तुम्ही या
मला काय झालंय?
इकडे या, तुम्ही समोर तोंड करा.
ए डॉक्टर, अहो तुम्ही समोर तोंड करा ना, ते उपचार चालू होतच नाही त्याशिवाय.
डिग्री लावून बघावं लागतंय. समोर तोंड करा.
असं आहे होय. आईला बरा जागा ह्याला गावलीच.
हा, ह्यांना तपासायचं आहे का?
त्यांना तपासा, मला नका काय.
तुम्ही इकडे या.
आईला गंगा लगा हे बघ काय केलंय लगा गंगा.
हा, तुम्ही शांत राहा.
डिग्री आहे, डिग्री चालू आहे,
डिग्री आहे, त्यांना ताप किती आहे ते बघावं लागल.
आईला बरी जागा, जागा चांगली गावली यानं. हा आता देवा
कंपाऊंडर,
हे हे असे का हसतात बरं?
दात काढतंय.
ते काय
हसते.
हा
ह्यांना कवापासून असे होते?
ते मागल्या आठवड्या दिवशी पूर्वी असं होतंय बघा त्यांना.
8 दिवसापूर्वी झालं का?
हो हो.
चालेल चालेल चालेल.
डॉक्टर बी बोलून झाले, डॉक्टर बी बोलून झाले. आता मग तर काम आलंय का?
ए काका,
ए गंगा आईला जबाबच बसला गाड्या.
काय झालं डॉक्टरला?
पाहिला काही म्हणा गड्या, अवघड दिसत.
काय झालं आमच्या डॉक्टरला? काय झालं
तुम्ही पहा, तुम्ही पहा,
हे आपल्याला शिवू देऊ नको, नाही तर आपण बी तसंच होऊ.
आपण साईडला थांबू.
आमच्या डॉक्टरला काय झालं?
तुम्ही पहा, तुम्ही पहा.
डॉक्टर आता गो बाया.
आयला आयला काय भानगड आहे?
आईला गंगा ए गंगे हे आपलं पळायचं बघ.
आ आता असं करू, हे आपण एक डॉक्टर बी बुळ झाले या आणि ते
हा ते कंपाऊंडर
कुणाला म्हणतोय बोळा?
कंपाऊंडर हा
आता जागारदार बोळ, तू बोळा, तुझी बायका बर्र बोळी.
आता
हल्ला तुला मी कसं काय कळत?
तू इकडे सर, तू
कोणाला
आईला.
इकडे सर.
म्हणतोय?